दोन गाड्या आल्या म्हणलं घेऊन. तिथं पाठीमागे गेली पण ट्रॅफिक पण झालं. लय बेकार परिस्थिती बाबा. असं आता ते काय साधा माल असणार आहे का ज्याच्यात असं काय असं उगाच एवढं पेटलंय.
सगळं जळालंय माल.
किती वेळ झाले जळते ते, वीस पंचवीस मिनिटं होऊन गेले ना. ॲम्ब्युलन्स कायची, फायर ब्रिगेडची गाडी आली ना. हा आलेली.
एक आहे ना, एक अजून मागच आहे.
एक इकडे आहे आणि एक पा- आली होती पुढं, पण परत पाठीमागे गेली. ट्रॅफिक इकडे झाले ना त्याच्यामुळे गेली असेल.
असला रिस्क मैंने फर्स्ट बार लिया है.
नाही माझं आहे तसं एवढं असं याच्या अगोदर लहानपणी एकदा बघितलेलं आहे.
नाही नाही, हे वरती चढायचं अजून.
होय, हे नका ना येऊ कशाला.
ए बाई, मला बघायचंय.
तिथूनच बघा ना.
मी सगळ्यांना कसते
आता वीज आता वीज लावा, आता आग नाही आता, फक्त ते असं आतमध्ये असेल ना ते पाणी आता मारत असतील.
सुवाडी कसली असते. थांबा एका फोटो.
नाही आग विजली बरं का, इकडची आग राहिलेली फक्त आता इकडची आली विजत नाही बाया तो.
पण आज लाईट गेली.
कोण आहे पण काम
अं,
अरे, लय पोळी झालोय.
लय अहो सगळं गेलं असेल, काय नसेल राहिलं. काय होतं हो तिथं?
फॅक्टरीच आहे.
हं? मला वाटतं हे तांदळाचं त्यांचं है ना, त्यांचंच असेल स्टोरेज वगैरे आहे की नाही.
हा तेच.
हा आली आली. विजवा म्हणा पटापटा त्या गाड्यांना. एवढं झाले पत्र्यांना काय नाही, आ- आतलं सामान गेलं, किती लय नुकसान झालं असेल.
अवघड झाले ग. लय नुकसान झालं. काय इथून तिथून यावं पूर्ण.
हा पहिल्यांदा स्टार्टिंगला ताई फक्त तिथं होती एका साईडला, नंतर ते पेटत पेटत
नका या गेली गाडी.
इकडून मागून जात काय त्या साईडला.
अरे, तो बिचाराचा वाया झाला असता.
हम्म. सोना नाही आली काय? सोना गेली काय?
सोनं आहे इथं उभे खाली.
हो, इथं आग आहे अजून.
आता ती आली ना मधू इजवायला. इकडं अलीकडं येऊन नाही म्हणजे झाले.
आली तशी बरं का, आटोक्यात आलेली आहे, पण आता हे इक इकडं पेटलंय हा आणि याच्या बाजूला हा
नाही ही बाबा केवढे दिसतोय ताई. तो का पाणी मारते.
अजून जळत, अजून जळत.
त्याच्या बाजूला पण आहे ताई अजून. लय अवघड आहे बाबा. तो का इकडे आग जास्त लागली ताई.
बघा किती अलीकडे लागले कसले.
काहीतरी असणार तिथं ना, त्याच्यामुळे जास्त लागली. तिथं तर पाणी मारते ते किती वेळपासून. पहिल्यांदा लोहगाव मध्ये बघितलं बाई असं.
न्यूजला येणार.
अवघड झालं ना.
हे तो का आग कसली ताई?
ते आता बाजूची दुकान येत आहे तिथं व्हायला बसले. स्वतःच झालं पण दुसऱ्याचं भरून द्यायचं म्हणल्यावर किती अवघड होईल.
काय आहे नक्की ते आपल्याला माहिती नाही ना हो काय.
ते पुढचं आहे माहिती, पण आता मागचं काय माहिती बाया, माग कशाला माणूस हे करत.
हे तर आहे आपल्याला माहिती मागचं नाही.
हेच असणार आहे ताई, स्टोरेज वगैरेच असणार आहे त्यांचं.
हा, त्यांचं तेच असणार आहे.
हा, एवढं दोन दोन गाड्या आहे तरी आग आटोक्यात याय ना. अजून बोलवाय बाई त्यांनी, माहिती का, कारण त्या साईडची आली बरं का, तो काय अजून
येणार ना. हे नाही जमलं तर येणार ना अजून.
दोन चार गाड्या पाहिजे होत्या एकाच टायमिंगला. लय वेळ झालं हो, म्हणजे वीस पंचवीस मिनिटं गाडी नाही आली. पंचवीस मिनिटानंतर फायर ब्रिगेडच्या गाड्या आल्यात.
त्यांच्याकडे मग साठ असला पाण्याचा तर त्यांनी उ- उडवाय पाहिजे ना पटपट.
त्यांच्या मस्त तयारच असत्यात, पण एवढंच आहे का अजून गाड्या यायला पाहिजे. कारण तिथं बघा, तिथं चांगलीच आग लागली आता.
इकडे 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 बघा.
हा ना. आणि त्या मग एकदम मधून सुरुवात झालती माहिती का? जेव्हा सुरुवात झालती ना तेव्हा मधून झाली होती ताई.
होय.
हम्म.
काय होतं काय माहिती.
तेच ठेवलेलं असणार आहे ताई काहीतरी. हे जे आहेत ना पुढं दुकानं, त्यांचंच काहीतरी असणार आहे सामान.
हा हा.
ती गा ती आग आहे ना बाई आटोक्यात.
हे बाय पार्सलवाला कोणाचा आलाय काय माहिती डोंबाल.
<chuckles>
उतरायला लागले मला खाली तर डोंबालेच आहे माझं मग.
तुमचं का?
ती चावीच कवर आहे ते रिटर्न करायचं आहे. तर तेवढ्यासाठी मला खाली उतरायला लागेल. बघा म्हणलं का नाही.
तुमचंच आहे का?
हा.
थांबा म्हणा, मी इकडे आले.
दरवाजा उघडून गेला ना टीव्हीचं हे ना हाताच्या साईडला पार्सल.
आग लागली आग. फॅक्टरी आग लागली. आलेले आहेत आता दोन गाड्या फायर ब्रिगेडच्या. आग लग गई है, आग फॅक्टरी पे. इकडची ताई येईनाच हो. इकडची पण अजून चालू आहे आणि इकडची पण चालू आहे. फक्त एवढीच मधली लोक.
कसलं चावीचं काय माग लोहगाव.
रिटर्न करा तसलं दुसरं माग.
आग लग गई है, फॅक्टरी है, फॅक्टरी है. आता आग नाही आहे ना, थोडी बारीक र- झाली, बारीक झाली, पण पहिले लई जरा वर वर येत होते.
अरे हे बघा की आहे.
हम्म. अजून गाड्या पाहिजे होत्या, दोन गाड्या पाहिजे होत्या.
मागवणार ना, मागवणार ना.
माग येऊ ते अजून
बाया, ही ट्रॅफिक बघा किती झाली.
हम्म. अगं जर जरा लास्ट पर्यंत यायचं. पहिलं तर थोडंच होतं होत आहे.
मोबाईल का तुझ्याकडे? लाव बरं फोन. लावलंय का बघ आता माझा
काय ट्रॅफिक झाले आता. ज्याचं नुकसान झालं असेल लय झालं असेल. आज किती वेळ झाले म्हणजे ताई साडेबारा लागलेली आगे, साडेबारा वाजता सव्वा एक झाल्या, पाऊण तास झाला.
आहे का बाळा? किती वाजले?
हम्म. एवढंच आहे आता जरा कमी झाले बाई. नाही मगाशी किती दूर होता, तुम्ही यायच्या अगोदर तर जास्तच.
आले.
भेटलं का? सोना गेली का?
हा, आजीला सांगा बरं, शुभू दिसतोय का मला?
आई ते शिवम दिसतं का खाली गेलेला? गेला गे तिथं तिथं पुढं.
पुढं पुढे दिसतोय का? ए दिला का बाळा? हा, thank you बाळा.
आता उतरणार कशा त्याचा विचार.
आता उतरते बाळा हळूहळू.
हा थांबा, येतो का? आग लागली परत.
अगो बाय, गावलं ना तुला रे?
तिथली आगच ये ना आटोक्यात.
अरे दिसलंच नाही कुठं, कोपऱ्यात ठेवलं ते.
आता मी म्हणलं असतं ये बाबा परत.
आई म्हणती चला आपण जाऊ बघू काय झालंय नक्की तिथं.
जात आहे का?
आहे बाई म्हणलं कशाला एवढ्या लांब.
कळेल तिथं काय झालंय ते.
हम्म. चट येईल बातम्यांमध्ये आता काय.
कॉल केला.
नाही अगं, आग आहे अजून. इकडं कडला आग लागलेली ती विजाना.
दिसतंय का म्हणताय व्हय? मी म्हणते दिसतंय का?
विजत आहे का नाही म्हणले. बघा ना, तिथली आग का हो संपना?
अहो काहीतरी असणार आहे तिथं ताई.
पण आता दोन गाड्या आहे, दोन मारत असतील ना पाणी. त्यांचं पाणी.
थोडस पाण्याने नाही होत ताई. परत बोलावणार गाडी बघा तुम्ही.
आग उलट जास्त लागली ताई आता, माहिती का?
हा.
धूर कमी झाला होता माहिती.
ते काय अजून पाणी फवारतात.
हम्म.
अलीकडे येऊन नाही माहित झालं.
हम्म. पुढच्या दुकानवाल्यांचा जीव पार हे होत असन.
नाही ते काय हो. ते गोडाऊनच असणार आहे ताई कशाच तरी.
गोडाऊनच आहेत हा. त्यांचंच सामान वगैरे ठेवलेलं असन पुढच्यांचं. टँकरवाल्याला बोलवा ना म्हणा, डायरेक्ट टँकरच सोडा ना.
हो जमल.
आहे की नाही?
करायला पाहिजे तसं त्यांनी पण
त्यांनी पाण्याचं सुद्धा आता जर त्यांचं पाणी संपल्यावर त्यांनी पाण्यात सुद्धाच ठेवायला पाहिजे, लगेच टँकर एखादा लावून दिला. ते अवघड आहे बाई. ती आग नाही होत आई विजत. किती पाणी ते पाणी उडीत पण काय होतंय तेव्हा, काहीच नाही. त्या दिवशी सुद्धा बाई असा जीव आमचा निसा धाकधूक धाकधूक होत होता. हा ना.
हा.
ज्याचं नुकसान झालं त्याला कसं वाटत असेल?
हम्म.
तिथं आहे ना आतमध्ये लय सामान असणार आहे काहीतरी, लाकडाचं म्हणा, कपड्याचं म्हणा.
हा.
त्याच्यामुळे ते विजा विजाना झालेले. नाही तर दूर कमी झालत हो.
किती वराडती बाया, इकडं काय चाललंय तुझं काय चाललंय म्हणा.
<laughs>
डान्स.
तिची शाळा तो का तिथं लय जमल्यात अहो. आतापर्यंत विजायला लागत होती ताई. पोरं दूर बघत असतील नाही तर, म्हणून म्हणते बसा खाली.
हम्म. कुठं लागली आहे ही आग? मला आलाय की मेसेज.
हा ना, सांगितलं ना मगाशी.
माझी बाई आई गेली काय? आई गेली वाटते. म्हणले असं कवर इथं थांबायचं आता. अयो दूर चालला वर.
ओके, चलो.
हा?
शिवम, अजून गाड्या लागतील ना रे.
हा.
अजून गाड्या लागतील.
<laughs>
हा.
आधीच तीन आहेत.
तीन आल्या. हा, पहिल्या दोन आल्या, नंतर इकडून एक आले नाही का?
बाया काय होतं का अलीकडे पुढं पण निघाले ताई.
नाही बाई, ते ती आग विजानाच झाली तिथली. ती आग विजानाच झाली तिथली.
कस काय आहे त्यात ते कळानाच उद्या आपल्याला कोणा कशी तरी.
हम्म.
समोरून ऑइलचा टँकर चाललाय.
त्या दिवशी आपल्या इथं आग लागली तेव्हा म्हणलं आपल्या इकडं गाड्या म्हणलं जर का काही झालं अवघडच होईल.
चांगला तुम्ही पळत होता की.
पळत होतो म्हणजे फार घाबरगुंडी झाली फार.
तिथली गेली सगळी आता साईडला.
हा. तिथलीच येणार रे ऑटो त्या.
तसं काय प्रॉब्लेम नव्हता, फक्त ते लाईटीच
लाईटीचाच प्रॉब्लेम होता ताई.
लाईट स्वच्छ झाले.
आणि जर गेलं स्वच्छच सोडा आणि मालक परत म्हणला असता त्याचं काय?
हो.
बरं ते पडलेलं आहे मोकळं तरी पण माझं आहे असं आहे ना.
पुढे चालले आज.
तेवढीच तीच आग राहिली बाई.
काय गं बाई. आपण म्हणतो पण या धंदावाल्यांना पण रिस्क असते ताई.
मग रिस्क नाही मग.
आज किती जण मग.
इन्शुरन्स केलेला असला तर आहे, नसला केला तर मग अवघड आहे.
हा मिळेल.
एवढं जळायचं म्हणलं सोपं आहे का?
मालकच्या पायाखालची जमीन गेली असेल निघून.
मग तेवढं निस्तारायला किती दिवस लागतील आता? एवढा वेळ जळते म्हणलं त्यात माल किती याचा असणार आहे. कशी काय आग लागली असेल हो? एखाद्या माहितीदाराकडूनच माहिती घ्यायला लागेल आता.
हा.
तिथली आगच संपत नाही. असा उन्हाळा लागला कडक उन्हाळ्यात असं झाले हो.
ते बरं तरी शांत आगे.
हम्म.
असं उडणार असतं तर काय बापरे.
हवा हवा असेल तर झालं असतं ना मग. अजून बाजूला किती दुकान आहे तिथं. चालला बरं शिवम.
बघा ते पत्र खाली गेलं तर.
हा. त्या बाईचं वेगळंच. शाळेवाल्या. आता शिवजयंतीचा कार्यक्रम करायचा ही नाही ह्याच लावलाय.
असं काहीतरी ते काय चाललंय.
का हो?
उतरतो हळूहळू.
अक्षरशः काल ताई आखी टाकी लोकांनी हे केली, मला नवल वाटत आहे. काल अख्खी टाकी संपवली, म्हणलं नवल वाटत आहे म्हणलं.
हा काय बोलायचं तुम्हाला ताई.
ते आगी वीज ग बाई, विजाना झाली.
हे बघा लागली परत.
लागतेच मग आता हे जर शेजारच्या दुकानाला झाले त्या अवघड आहे ना हो. आली गाडी, आली गाडी परत.
तिकडे नका जाऊ.
हो इकडून किती माणसं आहेत.
ताई परत वाढली.
हा ना, आलेली गाडी तर काय वाघुलीवरून गाडी येते. हो इथून दुकान दिसतात तो का काहीतरी होतं ताई. तो का ते आहे का? हा, आता मध्ये जायला रोड होतो काहीतरी होतं. आपण गेलो नाही कधी पाठीमागं ना. किती लोक जमले तिथं.
ते काय ते आहे की पाणी संपले वाटतं.
अहो तीन गाड्या आहेत. एक गाडी पाठीमागून गेली, दोन गाड्या पुढून होत्या. काय आली एक गाडी आली. मी म्हणलं ना एकदम चार पाच गाड्या लावतात, स्वतंत्र कार्यक्रम केला असता ना बरं झालं असतं.
आपल्याला काय
दोन आले असते तर बरं होईल, कारण आतमध्ये असं नाही तेव्हा त्या गाडीचं पाणी संपलं. एकदमच ताई दोन चार गाड्या आल्या, दोन आल्या तर काय. रामा.
जागा पण देत नाहीत असले लोक बाराचे आपल्या
हा, जे जरुरी आहे ते नाही.
लोक आले
हम्म. ही बारकी आली हो, पण लय बारकी.
इतके आता आता जी खडे असेल भरलेली ती लावली त्यांनी. तिथं पण लई स्पीड मध्ये करायला लागतं.
बेकारी झाली बाबा. तसं आहे वाटतंय अजून आवाज येतोय पाण्याचा पडताना. गाडी तिथंच थांबली ताई, हे लोक जायला जागा देतात. तिकडून गेली, मागून गेली तो का. लय बारकी गाडी ती, मोठी गाडी पाहिजे होती. तिथं पत्रा लावून ठेवलाय वाटतंय तर काय.
पत्र पलीकडच्या
बघा रिटर्न फिरवली त्याने, ते पत्रा लावलाय त्याच्यामुळं. हम्म, इकडून येईन असा. अच्छा अच्छा, उतरलाय लगेच माणूस. आग तर इकडे आहे.
अहो आज मला
अजून गाड्या पाहिजे.
म्हणलेलं साहेबांना म्हणजे तू वरती पोलीस यो चला आपल्या खाली.
थांबा जरा वेळ.
मला थोडंच टाकून लावला होता. आज आणि फर्स्ट टाइम मी खाली देवाच्या पिशवी बसले मांडी घालून.
सावकाश.
म्हणलं हळूहळू नको सवय लावायला. किती दिवस हातात हातात घेऊन
किती दिवस झाले?
पंधरा तारखेला
हा, मग दोन महिने म्हणलं ठीक आहे.
रविवारी कालच्या.
तेवढीच आग राहिली हो.
परत बोलते कोणाचं काय
पाहिजेच होते ताई. ती आली ती बारकी. फार दुरासकट आग चालली वर.
काळा पडायला लागला.
हम्म. मावशीला लागन तर मावशीला असेल माहिती बरं का.
मावशी सांगा शंभर टक्के
हा हा, मावशीला. हा, नाही आता सुद्धा मावशीला माहिती असेल तिथं काय होतं.
करू का फोन?
करा बरं म्हणा मावशी तिथं काय होतं. गाडी आली का दुसरी? आली आली आली, मोठी गाडी.
बघा हे कोण टोका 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 म्हणलं ना लगेच येणार आहो.
मोठी आली. अं,
ही वाघ वाघुलीकडून येते ना, ही इथनं येते.
मग अशी दोन आल्या वाघोलीवरून.
आपण विश्रांतवाडीला जातो ना, तिथे नाही का ते दुकान हे त्यांचं अग्निशामन
हा आहे ना. चला म्हणा पटापटा पटापटा करा कार्यक्रम.
ते काही जातात.
तर काय ते तिकडची जात तिकडं दूरच चाललाय, पण इकडची आग पहिल्यांदा हे करायला होतं ते.
हॅलो, काय जळलंय मावशी? काय जळलंय? हॅलो, काय जळलंय म्हणलं?
ते मॅडम त्या गेलत्या काय तिकडं? होय.
कशाच होतं पण? कशाच आहे कशाच? नाही नाही, काय होतं त्याच्यात? नाही नाही, काय सामान काय होतं एवढं आग लागली? सामान काय होतं त्यात? फर्निचरच होतं होय.
अयो, ह्यो पुढच्या फर्निचरवाल्याचं होतं काय?
अरे देवा,
अरे अरे.
काय खरं नाही हो.
ए, हे फर्निचरचं पुढं दुकान आहे त्याचं होतं काय?
हो, विजवाय आलेत की गाड्या. आम्ही इथं आहे पण ते दिसा ना आम्हाला हो.
काय होतं ते नाही माहिती म्हणा आम्हाला.
फर्निचरचं दुकान होतं.
आता त्या जळल्यासारखं असेल ते.
फर्निचर म्हणलं लाकडाचंच नाव सगळं. काय लागत जळायला त्याला?
अरे देवा. चालेल चालेल. बाई, फर्निचरच्या वाल्याकडे पण आलंय, फर्निचरच आहे म्हणतात.
नाही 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 हे पाठीमागे जिथं फर्निचरवाला इथं आहे बघा ह्या साईडला.
मग हे कशाच आहे?
मावशी म्हणजे फर्निचरवाले.
हो, तिथंच आहे मावशी.
होय.
हो, मला म्हणते फोटो पाठवते तुम्हाला, म्हणलं तू वरतीच आहे.
<laughs> मावशीला वाटलं असं तुम्ही घरातच असता.
हे दोबडे काही नाही, चला गेले.
तर काय ते आल्यात ना, दोघडे ताई आल्यात. लगडताई त्या दोघी गेलत्या. बया.
कसलं वा.
फर्निचर आता एवढी आग चालली म्हणलं सगळं फर्निचर गेलं असं.
फर्निचर.
फर्निचरच मग असं धान्य वगैरे असतं ना, त्याचं एवढं नसतं झालं.
त्याचा असेल क्लेम, मिळणार त्याला पैसे.
असलं तर बरं, नसल्यावर अवघड आहे. अय <laughs> या वर या.
कोण विणू नका कुणाला.
सावकाश उतरा. हे आली परत एक गाडी. आता त्या ठीक झाल्यात, थोडीफार रिस्क घ्यायला पाहिजे त्यांनी. तुम्हाला ल- एवढा उशिरा कळलं का? एक तास झालाय. हा हा सायकलवर गेलता ना. कशाचं दुकान आहे विचारलं? फर्निचरच. अजून बया गेला असं हो पार लय आता एक एक तास होऊन गेला हो. लय अवघड झालं बया. ते एवढं उडचं होतं पर त्या दिवशी पर धक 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 पार झालं. काय? होय, आता तीन गाड्या आहेत, तीन. मगाशी तीन होत्या. हे गेला असं आहे ना हो पार.
लागली कस काय पण हो? शिवम याला नाही माहिती.
वेल्डिंग करत होते.
होय.
हा, त्यांनी चिमणी उडाली, त्यांनी लगेच विझवायला लावायचं ना.
वेल्डिंग करता करता आग लागली बाबा. बघा आता ती वेल्डिंग केवढ्यात पडली. अय अय अय, काय चाललंय तुमच्या दोघींच? हा, आता त्या आता त्या आता त्या ठीक झाल्या. खवळा जरा, खवळ्या, वरडा जरा वरडा. वाटल्यास तर दोन फटके द्या, दोन फटके द्या वाटल्यास तर.
नाही, मला बसते खरंच.
त्या सगळ्यांनाच कराय. इथं वाघमोडे ताई ज्योती ताईंना बडबड करतात. <laughs> ऑपरेशन झाले आणि बाई वर चढली होती म्हणून. ए आग संपली बर का. अशी काळजी करणारी पाहिजे माहिती का? घेतली काळजी. ए आग विजली आता, विजली आता. दोन तीन गाड्या आहेत कंटिन्यू. येत आहे ना आग. फक्त वेल्डिंग चालली होती, त्या वेल्डिंगची थिंगी पडली आणि त्या थिंगीमुळे एवढी आग पांगली. विजली नाही बाई, प- पाठीमागून हाय अजून.
अय, ती कडेची आग लय अजून विझतच नाही हो. एवढं प्रेशरने पाणी तरी पण. तर चला आता, बाय बाय.